पंतप्रधान महिन्याभरात पुन्हा महाराष्ट्र दौऱ्यावर, तीस हजार कामगारांच्या घराचं स्वप्न पूर्ण, मोदींच्या हस्ते मिळणार घराची चावी. पंतप्रधान NARENDRA MODI शुक्रवारी महाराष्ट्र दौऱ्यावर येऊन गेले. या दौऱ्यात त्यांनी महाराष्ट्राला विविध प्रकल्पांच्या लोकार्पण करत भेटी दिल्या. आता पुन्हा एकदा पंतप्रधान NARENDRA MODI महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. यावेळी निमित्त सोलापुरातील कामगार वसाहतीच्या उद्घाटनाचं आहे. कामगारांचे शहर अशी सोलापूरची ओळख आहे. आधी सूतगिरणीमध्ये काम करणारे आता वस्त्रोद्योग, विडी उद्योग, बांधकाम अशा विविध क्षेत्रात हजारो कामगार सोलापुरात काम करत असतात. गरिबी पाचवीला पुजलेली असताना या कामगारांना मोडक्या तोडक्या घरांमध्ये राहण्याशिवाय पर्याय नसतो. मात्र संपूर्ण आयुष्य झोपडपट्टीत घालवणाऱ्या या कामगारांचं स्वतःच्या हक्काच्या घराचं स्वप्न लवकरच साकार होताना पाहायला मिळणार आहे. देशातील सर्वात मोठी कामगार वसाहत सोलापुरातल्या रे नगर येथे साकारत आहे. या वसाहतीच्या लोकार्पणासाठी पंतप्रधान NARENDRA MODI हे स्वतः सोलापूरला येणार असल्याची माहिती मिळत आहे. Bureau report, S B N Marathi, Solapur.